मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा राजा हो, मतदान करा, लोकशाही बळकट करा अशा आशयाचे फलक घेऊन मतदारांना आकर्षित करण्यासाठी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नेरळमधील बचत गटांनी तसेच अंगणवाडी सेविका आणि नागरिकांनी सहभाग घेतला होता. तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. तहसीलदार डॉक्टर शीतल रसाळ आणि नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवल्यानंतर रॅली मतदार राजाला आवाहन करणाऱ्या घोषणा देत पुढे निघाली. हा सर्व कार्यक्रम नेरळ मंडळ अधिकारी कार्यालयाने तयार केला होता. त्यावेळी रॅलीचे संयोजन नेरळ मंडळ अधिकारी संतोष जांभळे यांनी केले होते. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.